कारण लैंगिक अत्याचार हत्या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. नराधम विशाल गवळीकडे मानसिक रुग्ण असल्याचा दाखला आहे. याच दाखल्याच्या आधारे त्यानं दोन वेळा जामीन घेतल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून या संदर्भातला तपासही केला जातोय. दाखला कोणी दिला आणि कसा मिळवला या संदर्भातला तपास सुरू आहे. विशाल गवळीसह आणखी चार ते पाच आरोपींकडे याच प्रकारचा दाखला असल्याची माहिती देखील मिळतेय. अमजद खान आमचे प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देतील. अमजद,
वर्षा, लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणात अतिशय धक्कादायक खुलासा झाला आहे का की विशाल गवळी हा जो नराधम आहे याच्याकडे एक मानसिक रोग असल्याचा दाखला आहे आणि हा दाखला देत त्यांनी दोन प्रकरणात Kalyan कोर्टामधून जामीन मिळवला आहे आणि तो बाहेर आला होता. या प्रकरणाचा तपास आता पोलिसांनी सुरू केला आहे. हा दाखला विशाल याला कोणी दिला आहे आणि हा दाखला कशा प्रकारे दिल्या देण्यात आला आहे याचा तपास आता सुरू केला आहे. एवढेच नाही तर एका पोलीस अधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की विशाल गवळी याच्या परत मेडिकल केला जाणार आहे की खरंच तो त्याला काही त्रास आहे का, या संदर्भातला पुढच्या पुढची माहिती येणार आहे. मात्र हा अतिशय धक्कादायक खुलासा आहे आणि सर्वात धक्कादायक म्हणजे की फक्त विशाल नाही, चार ते पाच अजून आरोपी आहेत ज्यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे Kalyan पूर्वेत दाखल आहेत, त्यांनी देखील हा दाखला मिळवला आहे. आता या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे आणि हा दाखला कोणी दिला आहे, कशा प्रकारे मिळवला गेला आहे याचा तपास आता सुरू आहे.
अमजद, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.